सहाय्यक पशुधन विकास अधिकारी व पशुधन पर्यवेक्षक यांचे आश्वासित पदोन्नती तसेच पशुधन पर्यवेक्षक पदावरून सहाय्यक पशुधन विकास अधिकारी पदोन्नती मिळावी या मागणीसाठी आजपासून अलिबाग येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलं होतं मात्र जिल्हा परिषदेचे मुख्य अधिकारी कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले सहाय्यक पशुधन विकास अधिकारी व पशुधन पर्यवेक्षक यांचे दहा वीस तीस च्या आश्वासित पदोन्नती तसेच पशुधन पर्यवेक्षक पदावरून सहाय्यक पशुधन विकास अधिकारी पदोन्नतीबाबत रायगड जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याशी चर्चा करून एक वर्ष झालं पण अद्याप कार्यवाही झालेली नाही सहाय्यक पशुधन विकास अधिकारी सुहास कांबळे यांचे निधन झाले त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा प्रस्ताव अद्याप मंजूर झालेला नाही या विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाहीत या मुद्द्यांवर आंदोलन छेडण्यात आलं होतं जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर श्याम कदम यांनी आंदोलकांची भेट घेतली तसेच आंदोलकांचे शिष्टमंडळ सीईओ व डॉक्टर भरत बास्टेवाड यांना भेटले आठवडाभरात सर्व मागण्यांची पूर्तता करण्याचा आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले या ठिकाणी पशु व्यवसाय संघटना महाराष्ट्र शाखा रायगड याच्या वतीने आम्ही या ठिकाणी साखळी पोषणाचा सा मार्ग या ठिकाणी अवलंबला होता गेली दीड वर्ष आमच्या पशुधन पर्यवेक्षक व साहित्य पशुधन विकास अधिकारी यांच्या प्रमोशनची कामं होत नव्हती व दहा वीस तीसचे पदोन्नती जी आहेत ते तीस वर्षाचे जी पदोन्नती आहे त्याचा रिटायरमेंट झालेली लोक आमच्या त्या ठिकाणी सारख्या या ठिकाणी फेऱ्या मारत होत्या पण तरी सुद्धा दात उडी घेतली नाही जिल्हा पशुन अधिकारी वेळोवेळी तंबी कर्मचाऱ्यांना देत असताना सुद्धा कर्मचारी त्या ठिकाणी दुर्लक्षित करत होते ज्या वेळेला उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबला पंधरा तारखेला उपोषणाला बसतो म्हणून पत्र दिलं तिथपासून ज्या ह्या गेल्या तीन दिवसामध्ये ह्या सर्व फाईल दहावीस तिथच्या असतील किंवा पशुन ते सहायक पशुविकास अधिकार म्हणून प्रमोशन असेल या सर्व फाईल त्या ठिकाणी जे मध्ये या ठिकाणी गेलेल्या आहेत आज या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आम्हाला पाचारण केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आठवड्यामध्ये दहावीस तीस प्रस्ताव हे कम्प्लीट होतील आणि पशुधन साहित्य पशुन विकास अधिकार म्हणून त्यांचं प्रमोशतून होतील आणि जे काही अडचणी आहेत एक तारखेला पगार आमचा व्हायला पाहिजे तर पंधरा आणि वीस तारखेला त्या ठिकाणी पगार होतो तो एक तारखेला होण्याचे आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि आठवड्याभरात सगळी कामं तुमची पूर्ण होतील हे आश्वासन दिल्या कारणाने तुर्तास हा साखळी उपोषण आम्ही या ठिकाणी मागे घेतो आहे धन्यवाद